सर्व खरेदीवर 10 ते 50% सवलत. भरपूर व्हरायटीजमध्ये कपडे खरेदीची सुवर्ण संधी आहे आपल्याला
श्री सिद्धनाथ टेक्स्टाईल मध्ये. आमचा पत्ता: देशिंग रोड, यशवंत नगर, कवठेमहांकाळ, जिल्हा सांगली.
फोन संपर्क 8177959004.
आमदार रोहितदादा पाटील यांची कवठेमहांकाळ शहरातून भव्य विजयी मिरवणूक. शहरातील विजयी मिरवणुकीमध्ये हजारो तरुणांचा सहभाग. नवनियुक्त तासगाव कवठेमहांकाळ विधानसभा मतदारसंघाचे आमदार रोहितदादा पाटील यांची काल सायंकाळी कवठेमहांकाळ शहरातून भव्य विजयी मिरवणूक काढण्यात आली. या विजयी मिरवणुकीमध्ये कवठेमहांकाळ तालुक्यातील सर्व पदाधिकारी व कार्यकर्ते, नागरिक मोठ्या संख्येने सहभागी झाले होते. डॉल्बीच्या तालावर कार्यकर्त्यांनी मोठा जल्लोष साजरा केला. संपूर्ण शहरात गुलालाची उधळण करून फटाक्यांची आतिषबाजी करीत आमदार रोहितदादांची विजयी मिरवणूक काढण्यात आली. आमदार रोहितदादा पाटील हे पहिल्यांदा कवठेमहांकाळ शहरात आल्यानंतर त्यांनी सर्वप्रथम महांकाली साखर कारखान्याच्या ग्राउंडवर स्वर्गीय नानासाहेब सगरे, स्वर्गीय विजयराव अण्णा सगरे यांच्या समाधीचे दर्शन घेतले. त्यानंतर आमदार रोहितदादा पाटील यांची विजयी मिरवणूक महांकाली साखर कारखान्यापासून सुरू करण्यात आली. या विजयी मिरवणुकीमध्ये तालुक्यातील हजारो कार्यकर्त्यांनी मोठ्या संख्येने सहभाग घेतला. आमदार रोहितदादा पाटील यांची विजयी मिरवणूक कुच्ची कॉर्नर या ठिकाणी आल्यानंतर कार्यकर्त्यांनी जेसीबीवरून मोठ्या प्रमाणावर गुलालाची उधळण करून आनंद साजरा केला. तेथून पुढे जुने बसस्थानक, मसोबा गेट या ठिकाणावरून पुढे विजयी मिरवणूक पुढे नेण्यात आली. आमदार रोहितदादा पाटील यांनी कवठेमहांकाळ तालुक्यातील जनतेचे विजयी मिरवणुकीच्या माध्यमातून आभार मानले. या विजयी मिरवणुकीमध्ये युवा नेते शंतनू भैया सगरे, युवा नेते राहुल अण्णा पाटील, कवठेमहांकाळ राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे तालुकाध्यक्ष संजय पाटील, शहराध्यक्ष बाळासाहेब पाटील, माजी जिल्हा परिषद सदस्य गजानन कोठावळे, उपनगराध्यक्ष बदरुद्दीन शिरोळकर, दिलीप पाटील, रवी माने, अमित पवार यांचेसह पदाधिकारी व कार्यकर्ते मोठ्या संख्येने सहभागी झाले होते. आपल्या भागातील बातम्या पाहण्यासाठी आमचे न्यूज चॅनल सबस्क्राईब करा व लाईक करा. मुख्य संपादक कुणाल कोठावळे, KK Marathi News Network.